तुमच्याकडे ब्रह्मकमळाचं रोप आहे पण त्या रोपाला फुलंच येत नाहीत, असा जर प्रश्न असेल तर फुलं येण्यासाठी काय करावं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मंडळी, थोड्या दिवसांपूर्वी आम्ही आमच्या चॅनलवरनं एक व्हिडिओ टाकला होता, तो म्हणजे ब्रह्मकमळ लावल्याने घरात कुठल्या चांगल्या गोष्टी घडतात, कशा प्रकारे घरातलं वातावरण सकारात्मक होतं, ब्रह्मकमळ लावल्याने नक्की काय घडतं या संदर्भातला. आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलात त्याबद्दल thank you. पण त्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये खूप जणांनी हा प्रश्न विचारला होता की आमच्याकडे ब्रह्मकमळाचं रोप आहे, तीन वर्षापासून आहे, चार वर्षापासून आहे, पण त्या रोपाला फुलंच येत नाहीयेत, तर काय करावं? त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. ब्रह्मकमळ ही वनस्पती दिव्य मानली जाते. आपल्याकडे पुराणांमध्ये, ज्योतिषशास्त्रात, वास्तुशास्त्रामध्ये ब्रह्मकमळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्या घरात ब्रह्मकमळ असतं तिथे वातावरण सकारात्मक असतं. ब्रह्मकमळाची रोपं तुम्ही भगवान शिवशंकर, विष्णू यांना अर्पण केली तर तुमची इच्छापूर्ती होते असं सुद्धा म्हटलं जातं. सगळ्यांनाच माहिती आहे की ब्रह्मकमळाचं फूल अत्यंत सुंदर दिसतं. त्या फुलाकडे पाहूनच मन प्रसन्न होतं. आणि या फुलाचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे फूल रात्रीच उमलतं. ब्रह्मकमळाचं हे फूल आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्वाचं मानलं जातं. सहसा वर्षातून एकदाच या रोपाला फुलं येतात, तेही मध्यरात्री. आता तुमच्याकडे ब्रह्मकमळाचं रोप आहे पण त्याला फुलं येत नाहीयेत, तर काय करावं? सगळ्यात आधी तुम्ही ब्रह्मकमळ जिथे लावलंय ती जागा योग्य आहे का हे बघायला हवं, कारण ब्रह्मकमळाला थेट सूर्यप्रकाश सहन होत नाही, त्यामुळे त्याला अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश मिळणाऱ्या जागीच ठेवावं. म्हणजे थोडक्यात काय, तर जिथे सावली असेल अशा जागी ब्रह्मकमळाचं रोप लावावं. एकदम सूर्यप्रकाश ब्रह्मकमळाच्या रोपावर पडत असेल तर मात्र ते ब्रह्मकमळाचं जे रोप आहे ते जळून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळ्यात आधी त्याची जागा बघा की ते योग्य ठिकाणी लावलंय का. अर्ध छायेमध्ये तुम्ही त्याला ठेवू शकता. गच्चीवर ठेवत असाल तर अर्ध छायेत ठेवा, म्हणजे थोडीशी सावली त्याच्यावर येईल अशा पद्धतीने तुम्ही ते रोप ठेवू शकता. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे जरी ते एकदम सूर्यप्रकाशात उघड्यावर ठेवायचं नसलं तरीसुद्धा त्याला हवा मात्र चांगली खेळती लागते. एकदम कोंदट किंवा दमट जागी ते येत नाही. ब्रह्मकमळाला पाणी देण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत आहे बरं का. या झाडाला ओलसरपणा हवा असतो, पण कुंडीमध्ये पाणी साचून राहायला नको. रोज पाणी देण्याऐवजी माती कोरडी झाली कीच या रोपाला पाणी द्यावं. ड्रेनेज छान असलेली कुंडीच वापरावी. त्याचबरोबर पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी. आणि हिवाळ्यात तर पाण्याचं प्रमाण कमी करावं. खूप जास्त पाणी या रोपाला हिवाळ्यामध्ये देऊ नये. आता माती आणि खत कसं असावं, तर ब्रह्मकमळासाठी सेंद्रियदृष्ट्या समृद्ध मातीची गरज असते. बागायती माती, शेणखत, कोकोपीट, रेती यांचं मिश्रण असणारी मातीच ब्रह्मकमळाच्या रोपासाठी वापरावी. दर महिन्याला सेंद्रिय खत देणं फायद्याचं ठरतं. फुलं येण्याच्या कालावधीत फॉस्फरसयुक्त खतं दिल्यास कळ्या येण्यास मदत होते.
त्याचबरोबर या झाडाची योग्य निगा राखली जावी, छाटणी व्यवस्थित केली जावी, जुनी वाळलेली पानं काढून टाकावीत. फार दाट वाढ झाली असेल तर त्यात थोडीशी छाटणी करावी, त्यामुळे झाडाला प्रकाश आणि हवा मिळत राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ब्रह्मकमळाचं जे रोप आहे ते लगेच फुलं देत नाही. काही वेळाला याला दोन ते तीन वर्ष लागतात फुलं येण्यासाठी. साधारणतः मार्च ते मे या काळात या झाडाला थोडासा ताण द्या. ताण द्या म्हणजेच काय, पाणी आणि खतं कमी करा. नंतर जूनपासून नियमित खत आणि पाणी देऊ शकता, त्यामुळे झाडाला फुलण्यासाठी मदतच मिळेल. फुलं येण्याआधी झाड हलवू नका, अन्यथा कळ्या गळू शकतात. अशी छोट्या छोट्या गोष्टींची जर काळजी तुम्ही घेतली तर तुमच्याकडे असणाऱ्या ब्रह्मकमळाच्या रोपाला सुद्धा नक्कीच भरपूर फुलं येते. ब्रह्मकमळाचं फुलणं हे एक दुर्मिळ आणि जणू दिव्य असं दृश्य असतं. त्याचं फूल रात्रीच उमलतं आणि पहाटेपर्यंत मिटतं. अनेक जण ते पाहण्यासाठी रात्रभर जागतात. ब्रह्मकमळाला फुलं येणं ही केवळ बागकामातल्या यशाची खूण नाही बरं का, तर संयम, काळजी आणि निसर्गाशी जोडलेली एक जाणीव आहे. जर तुम्ही नियमित काळजी घेतली, योग्य वातावरण दिलं, झाडाच्या गरजा समजून घेतल्या तर एक दिवस तुमच्याही रोपाला फूल येईल आणि तो शुभ प्रसंग अनुभवायची संधी तुम्हाला सुद्धा नक्कीच मिळेल. मग मंडळी, जाता जाता तुमच्याकडे ब्रह्मकमळाचं रोप आहे का? तुमच्या रोपाला फुलं येत आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. ब्रह्मकमळाचं रोप तुमच्या अंगणात गच्चीवर लावल्यानंतरचा तुमचा अनुभव कसा होता हे सुद्धा नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.